कौटुंबिक काही समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात म्हणून आपण तत्वत या सर्व मोठ्या समस्यांना कौटुंबिकदृष्ट्या काही कौटुंबिकदृष्ट्या खूप समस्या निर्माण झालेल्या आहेत कुटुंबामध्ये आजार पण निर्माण होणं असाध्य आजार निर्माण होणं कार्यकारण भाव न करणं म्हणून आपल्या कुटुंबावर कुठल्याही वैद्यकीय बाबीत आपण कमी पड पडू नये म्हणून आरोग्य नाही तथा आरोग्यधन संपदा नाही आहे आपण त्या विचारापर्यंत पोचण्याची जरूर आहे उदाहरणार्थ समजा काही लोकांना डोळ्याचे आजार निर्माण झाले डोळा हा आपण विभाग पुढे आला इथे आता डोळ्याची औषधं टाकताहेत वल्लरी आम्हा सोयरेबा वंचरी इतका सोपा एक डोळ्याचा दवा प्राप्त झालेला आहे आणि ते संबंधित प्रतिनिधी डोळ्यात आहे की जो दवा तुमच्या प्रत्येक गावामध्ये आहे पण तुझे आहे तुझपशी जागा चुकलाशी स्वतःजवळ ठेवल्यामुळे इतरांपर्यंत या गोष्टी पोचल्या नाहीत आपली ही जी बाबळीची झाडं आहे काटेरी बाबळी तिचा पाला आपण जर जरा दळून घेतला मिक्सरमध्ये किंवा दगडाच्या खलबत्त्यामध्ये आणि तो वस्त्रगाळ करून रोजीला मात्र तो ताजा वापरावा शेळा वापरू नये कारण बाबळीची झाडं कमी नाहीत प्रत्येक गावोगावी ती आहेत आणि दोन तीन ड्रॉप जर आपण दिवसभरात दोनदा तीनदा त्या बाभळीच्या पाल्याचा रस टाकला तर डोळ्यात डोळ्याचे जे बहात्तर विकार आहेत अगदी डोळ्याचा कर्करोगापर्यंत सारे आजार त्यानं बरे होतात म्हणजे इथे बसणाऱ्या आलेल्या भाविकांना असा एकही भाविक नाही की त्याला बाबळीचं झाड माहीत नाही कृपया ज्यांना माहीत नसेल बाबळीचं झाड त्यांनी हात उंच करावा माहीत आहे हात कोणाचा वर्ण होता तर म्हणजे इतकं सोपं आहे की डोळ्याचे जे सगळे विकार आहेत डोळ्याला येणारे वेगवेगळे आजार आहेत त्या सर्व आजाराचं निरसन लवकरात लवकर या बाबळीच्या पाल्याच्या रसानं केलं जातं दात भक्कम करायचे असतील जुने लोक बाबळीच्या काडीनं दात घासायचे का ते वेडे नव्हते आपल्या आयुर्वेद ग्रंथामध्ये बाबळीला शेंगा येतात त्याचा जो गर आहे टूथपेस्ट सारखा त्यानं जर दात घासले काही तासामध्ये ते दात ता पक्के होतात इथे आमचे दातांचे डॉक्टर आलेले त्यांनी उभं राहावं ते त्यांनी आजपासून सुरुवात केली तर ते असंख्य डेंटलिस्ट डॉक्टरांना ते सांगू शकतात म्हणून आपण अगदी सोप्या पद्धतीनं जनमानसामध्ये पोचलो तर निश्चितपणे त्याचे परिणाम सर्वांपर्यंत पोचू शकतात आणि त्यात नुकसान काही नाही तुम्ही समजा बाबळीच्या पाल्या तर डोळ्यात टाकला आणि कोणाची नुकसान झाली अशी एकही एक केस नाही म्हणून आपण या सोप्या बाबी आपल्या डायरीत लिहून ठेवाव्यात तथा प्रसिद्ध होणारा जो दिनदर्शिका आहे त्याच्या पाठीमागे ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात दिनदर्शिका कोण वाचत हे फक्त भगिनी वर्ग सांगू शकतात ते असं दिनदर्शिका लावल्यावर स्वयंपाक करता करता भगिनींना एकादशी केव्हा पौर्णिमा केव्हा चतुर्थी केव्हा स्वयंपाकाचे हात म्हणजे